नमस्कार मंडळी, मी प्रेरणा, तुम्ही बघताय letsupp Marathi. आजपासून मी तुमच्यासाठी घेऊन येणार आहे मराठी television विश्वातील लेटेस्ट अपडेट्स आणि यात बिग बॉस मराठीच्याही लेटेस्ट अपडेट्सचा समावेश असेल. बिग बॉस मराठीचं चौथं पर्व सुरू आहे. घरात अपूर्वा नेमळेकर कॅप्टन झाल्यानंतर आता कॅप्टन कोण होणार, कसा होणार याविषयी चर्चा सुरू झालेली आहे. ही चर्चा मी तुम्हाला दाखवणार आहे. या व्यतिरिक्त अपूर्वा नेमळेकर आणि अक्षय केळकर आणि त्यांच्या ग्रुपची धमाल आपल्याला दररोज बघायला मिळते. अशीच एक धमाल आज बघायला मिळेल, आजच्या भागात बघायला मिळेल आणि त्याचीच छोटीशी झलक ज्यात अपूर्वाने अक्षयसाठी खास गाणं गायलंय, बघा.
आपला मराठी बिग बॉस.
अमृता पण उभी राहणार आहे कॅप्टन्सीसाठी.
मला नाही वाटत.
मला पण नाही वाटत.
तिला हे करतील.
मला पण नाही वाटत.
ट्राय करेल.
नाही, ती संधी देतील पण सपोर्ट नाही करणार असं वाटतं.
करणार नाही.
कारण आता तर सगळ्यांनाच व्हायचं.
मला असं वाटतं की अं, अक्षय भांडेल त्याला व्हायला. अक्षय.
तू करशील त्याला सपोर्ट?
नाही नाही भांडेल. मी सपोर्ट कोणालाच नाही करणार आहे स्वतःहून, तर तेच सांगतेय. मला जोपर्यंत येत नाहीत ना विचारायला तोपर्यंत नाही यश, कारण हे खूप चुकीचं आहे. माझ्या बाबतीत घडलेलं आहे असं. ठीक आहे, मी भले मला माहिती आहे की मी हिच्या साईडने खेळणार आहे, पण एक साईड माझी ही होती की समोर नाही आलं तर विचारायला, विचार करायला. आवरा.
अपू, मला एक प्रश्न आहे.
मंडळी, बिग बॉस मराठीच्या घरातील जे स्पर्धक आहेत ते त्यांच्या परिवारापासनं, मित्रमंडळीपासनं दूर आहेत. त्यामुळे घरातच विविध सण आणि उत्सव साजरे होत आहेत. बिग बॉस मराठीच्या घरात दिवाळी छान साजरी झाली आहे. एवढंच नाही तर भाऊबीजही साजरी करण्यात आली आणि यावेळी यशस्वी मसूरकर आणि योगेश जाधव यांनी भाऊबीज साजरी केली आहे. यशस्वी आणि योगेश यांनी एकमेकांना भाऊ बहीण मानलंय आणि त्यामुळे हे जे सुंदर क्षण आहे आजच्या भागात बघायला मिळतील, पण त्याची छोटीशी झलक मी तुमच्यासाठी घेऊन आली आहे, बघा.
अगं नीट लाव ना यार.
लावते ना जरा, थांबशील का?
फोटो निघाला, फोटो निघाला, फोटो निघाला. एलईडी ऑन, एलईडी ब्लिंक करतोय ते.
ए, हे घे, हे घे, आणलं ना.
डोक्यावर टाक अक्षता.
टाकलं, लावलं.
हा ना, स्थिर राहा ना.
Happy birthday.
ए रोहित, तू पण या.
हा? हो, मी नेक्स्ट आहे.
भाऊ नाही हो.
मी पण तुझा भाऊ आहे.
मी नेक्स्ट आहे.
काय पाहिजे तुला? चॉईस सांग तुझी, काय पाहिजे?
भाऊबीजेच्या खूप साऱ्या शुभेच्छा.
I know.
मला नेक्स्ट जायचंय.
श्रद्धा, अ, तुझी ही शेवटची भाऊबीज मी नाही करत आहे, पण अ, पुढच्या वर्षी मी तुझ्या नवीन घरात भाऊबीजेला येईन.
आपला मराठी बिग बॉस.
महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमाच्या मंचावर विनोदवीर जे आहेत ते मंचावर तुफान कॉमेडी करतात, आपलं मनोरंजन करतात आणि भरपूर हसवतात. मात्र याच मंचावरील एक कलाकार यापुढे आपल्याला त्या मंचावर बघायला नाही मिळणार आहे. याचं कारण म्हणजे तो दिसणार आहे एका नव्या कार्यक्रमात. हा कार्यक्रम कोणता आणि हा कलाकार कोणता बघूयात. महाराष्ट्राची हास्य जत्रा या कार्यक्रमात त्याच्या हटके कॉमेडी स्टाईलने मन जिंकणारा ओमकार भोजने यापुढे आता या हास्यजत्रेच्या मंचावर दिसणार नाहीये. या चर्चांना आता उधाण आलंय आणि याचं कारण म्हणजे एका नव्या कार्यक्रमात ओमकार झळकणार आहे. फू बाई फू हा विनोदी कार्यक्रम पुन्हा एकदा नव्या पर्वासह प्रेक्षकांच्या भेटीला येतोय आणि याच कार्यक्रमाच्या निमित्ताने नवा प्रोमो समोर आलाय आणि या प्रोमोमध्ये ओमकार झळकतोय. नुकत्याच आलेल्या या प्रोमोमध्ये ओमकार नेत्यांच्या भूमिका साकारताना दिसतोय. तेव्हा पुन्हा एकदा एका नव्या मंचावर हास्य कल्लोळ करण्यासाठी ओमकार सज्ज झालाय. फू बाई फू कार्यक्रमाच्या नव्या पर्वात ओमकार भोजने झळकणार आहे आणि त्यामुळे उत्सुकता वाढली आहे. Letsupp Marathi, Mumbai. Diwali fever जो आहे तो मालिकांच्या सेटवरही बघायला मिळतोय. तुझेच मी गीत गात आहे या मालिकेच्या सेटवर नुकताच खास फराळाचा बेत करण्यात आला आणि मग काय, या मालिकेतील कलाकारांनी आणि टीमने मिळून या फराळाचा आस्वाद घेतलाय. पाहूयात हे खास क्षण. मंडळी, सध्या विविध वाहिन्यांवर विविध नव्या मालिका बघायला मिळत आहेत आणि अशीच एक नवी मालिका आपल्या भेटीला येणार आहे आणि सोनी marathi वाहिनीवर ही मालिका येते. मालिकेचं नाव आहे आशीर्वाद तुझा एकवीरा आई. या मालिकेत कोण कोण कलाकार झळकणार आहेत बघूयात. सोनी marathi वाहिनीवर येते नवी मालिका आशीर्वाद तुझा एकवीरा आई. नुकताच या मालिकेचा प्रोमो समोर आलाय. गोव्याला जाता जाता अचानक एकवीरा आईच्या दर्शनाला जायचं ठरतं असं या प्रोमोमध्ये बघायला मिळतंय.
जिथे मालिकेतील अभिनेत्रीला त्या जागी या आधीही आल्याचा भास होतो. त्यामुळे एकविरा आईची गोष्ट आता मालिका रूपात पाहायला मिळणार आहे. या मालिकेत अभिनेत्री मयुरी वाघ, अमृता पवार, अभिनय सावंत हे कलाकार मुख्य भूमिकेत दिसत आहेत. अभिनेत्री मयुरी वाघ या मालिकेत एकविरा आईच्या तेजस्वी रूपात झळकणार आहे. तेव्हा मयुरीला या भूमिकेत पाहणं महत्त्वाचं ठरेल. लवकरच ही मालिका प्रेक्षकांच्या भेटीला येते. Letsupp Marathi, Mumbai.